महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आता महत्वाची आंदोलन केलं माग का नेमका आम्ही चार महिने झालं सातत्यानं आंदोलन करत आहेत आम्ही पहिल्यांदा माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं त्यानंतर रस्ता रोको केला त्यानंतर आमरण उपोषण केलं आमरण उपोषण वेळेस काही कारखान्याच्या माध्यमातून आमच्याकडं बोलाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ढवळे आलते त्यांनी त्यांचा अध्याय घेऊन आले वीस तारखेपर्यंत आम्ही शेतकऱ्याचा एकही रुपया देणारं देणं ठेवणार ना नाही आम्ही अल्टिमेट देताना त्यांना पंचवीस तारखेचं दिलं पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही सभाचे ऊस मालकाचे पैसे द्या तरी त्यांनी आज आज एक तारीख पद्धती एकही रुपयाने देता आता शेतकऱ्यांना धमक्या द्यायला लागले तुला कोण ऊस घाल म्हणलं होतं मी टोळे टाकली तरच होतात आणि त्यांचा अर्थ अर्थी संबंध आहे सगळे चोर आहेत दत्ता शिंदे सुनील चव्हाण दोन हजार नऊ ला संचालक बॉडी बारखास्त झालेली आहे डी आर ए आर लक्ष देत नाहीत त्यांच्या कारखान्याच्या पेट्रोल पंपावर कारखान्याचे पैसे मारून घेतात आणि ही तपाशी आहेत आणि शेतकरी उपाशी आहेत ह्यांना ह्यांचे मोठे लग्न करायला पैसे आहेत यांचे बगलबतचे पेपरचे फिरवतात आठ दिवसात पैसे देणार दहा दिवसात पण त्या सुनील चव्हाणाचा आणि दत्ता शिंदे यांचा एक बोगस करार झालेला आहे कलेक्टर साहेब पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींना जातीने लक्ष घालून ह्या बोगस करारावर गुन्हे दाखल करून सुनील चव्हाण दत्ता शिंदे गोडगे आणि कार्यकारी संचालक विकास भोसले आणि छटे यांच्यावर आज गुन्हे दाखल करावे यांनी जर दहा तारखेपर्यंत शेतकऱ्याचं नाही पेमेंट दिलं तर येत्या अकरा तारखेला गनिमी काव्यानं आंदोलन करण्यात येईल आणि ह्यांना नाही ना असंही आहे महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद